तर आज आपल्याला लाल माठाची भाजी करायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे हा लाल माठ असतो आणि या पानांची देखील भाजी केली जाते. पाहू शकता अशा प्रकारे हा लाल माठ असतो आणि भाजी खूप छान होते. काळ्या वाटणाची भाजी आपण आज करणार आहोत. तर मी आधीच हा माठ काढून ठेवलेला आहे. पाहू शकता मस्तपैकी आता आपण ही देठं काढून आणलेली आहेत आणि याचा पाला देखील आपण काढलेला आहे. सर्व पाला इथे काढून घेतलेला आहे. आणि आता शेवगा जसं आपण चिरतो तशाच पद्धतीमध्ये ही देठं चिरून घ्यायची आहेत. जे साल निघेल तेवढं काढून, जास्त साल नाही काढायचं. आणि देठं ही कवळीच आहेत, रानातली ताजी ताजी आहेत, त्याच्यामुळे ही पटकन शिजली जातात, ह्याला वाफवायची देखील गरज नाही आहे. तर आता छानपैकी आपण हे कट करून घेऊया आणि भाजी खूप छान होते. काळ्या वाटणातली भाजी आज आपण करणार आहोत. मस्तपैकी पाट्यावरती छानपैकी वाटण करून आज आपण भाजी करणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी आता ही चिरून झालेली आहे. तर स्वच्छ आपण देठं ही धुवून घेतलेली आहेत. आणि या देठामध्ये दोन प्रकार असतात, लाल माठ आणि हिरवा माठ. तर आपण इथे लाल माठ घेतलेले आहेत. पाहू शकता मस्तपैकी आपला कांदा इथे भाजला आहे आणि खोबरं देखील भाजलं आहे. तर अशाच पद्धतीमध्ये छानपैकी कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं. मस्तपैकी काळं वाटण करायचं आहे आपल्याला. शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, भाजलेला कांदा, खोबरं आणि लसूण घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणे थोडेसे वाटून घेऊया. साल न काढताच वाटायचं आहे. पाहू शकता मस्तपैकी जाडसर कूट करून घेतलेला आहे आपण. वाटीमध्ये काढून ठेवूया आपण. आता आपण कांदा ठेचून घेऊया.
काळ्या वाटणाची भाजी खूप छान होते आणि कांदा हा चांगला ठेचून घेतला की पटकन वाटला जातो. खोबरं ते देखील ठेचून घेऊया. यामध्येच आपण लसूण टाकणार आहोत. पाणी टाकून छानपैकी बारीक वाटण करून घेऊया. वाटण आपलं छानपैकी बारीक झालं आहे. पाहू शकता मस्तपैकी काळं वाटण आहे आणि काळ्या वाटणाची भाजी खूप छान होते. आता काढून घेऊया आणि थोडंसं पाणी देखील काढणार आहे. तर पाहू शकता आपली दोन्ही वाटणं छानपैकी तयार आहेत. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर तेल छान गरम झालं आहे. यामध्ये आता मोहरी टाकली आहे, थोडीशी जिरी. आता जे आपण काळं वाटण केलेलं आहे ते काळं वाटण यामध्ये टाकणार आहोत. आता वाटण आपण छानपैकी परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत मसाला छानपैकी परतला गेला की तरी देखील छान येते. तर पाहू शकता आपला मसाला छानपैकी परतला गेला आहे. यामध्ये आता लाल तिखट आणि घरगुती काळा मसाला जो आपण केलेला आहे तो टाकलेला आहे. आणि ही भाजी थोडीशी झणझणीत तिखटसरच छान लागते. तर थोडीशी हळद आणि ही पुन्हा एकदा मंद गॅसवरती आपण हे मसाले छानपैकी परतून घेऊया. आणि मसाला टाकल्याच्या नंतर मंद गॅसवरती छानपैकी वाटण हे परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपलं वाटण छानपैकी परतलं गेलं आहे. यामध्ये थोडासा आपण कढीपत्ता टाकूया आणि यानंतर आपण जे देठं चिरून घेतली होती ती टाकूया. तर कवडीच देठं आहेत, पटकन शिजली जातात, वाफवायची गरज नाही. जर जास्त निबर देठं असतील तर ती थोडीशी पाणी थोडंसं पाणी टाकायचं आणि पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि थोडीशी दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. म्हणजे मीठ टाकल्यामुळे द देठं चवीला खूप छान लागतात. तर पाहू शकता आपली देठं इथे छानपैकी वाफवली आहेत. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया आणि थोडंसं आपण पुन्हा परतून घेऊया. लाल माठाच्या भाजीमध्ये आयन असते आणि रक्तवाढीसाठी ही भाजी खूप चांगली असते खाल्लेली.
मीठ टाकल्यानंतर आपण थोडंसं परतून घेतलं आहे आणि जे वाटणाचं पाणी आहे ते देखील टाकलं आहे आणि अजून थोडंसं पाणी यामध्ये आपण टाकणार आहोत. तर या भाजीला आपण छानपैकी खदखदून अशी उकळी आणायची आहे. वाफेमध्येच हे शिजले आहेत, परंतु वाटणामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे, त्याची एक छानपैकी खदखदून उकळी आणूया. तर आता झाकण ठेवूया आपण. तर पाहू शकता मस्तपैकी खदखदून अशी भाजीला उकळी आलेली आहे आणि मस्तपैकी खमंग असा काळ्या वाटणाचा आणि मसाल्यांचा सुगंध दरवळत आहे आणि मस्तपैकी झणझणीत अशी भाजी होते. तर भाजी खूप छान असली तर झणझणीत, चविष्ट, खूप छान अशी वाक्य येतच राहतात, कारण काय भाजी त्या प्रकारची झालेली असते. तर पाहू शकता मस्तपैकी आपली देठाची भाजी येथे तयार आहे. लाल माठाची भाजी आपण केलेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा. आता यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकूया. शेंगदाण्याचा कूट आपण थोडासा जाडसरच केलेला आहे, तो टाकून थोडासा आपण ढवळून घेऊया. शेंगदाणे जर आपण आधी टाकले असते तर भाजीला तरी आली नसती, शेंगदाण्यामुळे भाजीची तरीही जाते. तर पाहू शकता मस्तपैकी भाजी आपण तयार करून घेतलेली आहे आणि वरून थोडंसं आपण शेंगदाण्याचा कूट टाकून दोन मिनटं उकळी आणलेली आहे आणि पाहू शकता देठं छानपैकी शिजली आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी लाल माठाचे देठाची भाजी करून पहा. तर ही भाजी खूप छान होते आणि मस्तपैकी भाकरीबरोबर खाणार आहोत. बरोबरच कांदा, लोणचं आणि आपण इथे पापड देखील खायला घेतलेला आहे.